रविवार हा सुट्टीचा दिवस आला की प्रत्येक गृहिणीला प्रश्न पडतो की नाश्ता काय बनवायचं. तर आज आपण सर्व प्रकारच्या डाळी मिक्स करून पौष्टिक अप्पे बनवणार आहोत. थंडी सुरू झालेली आहे आणि गरमागरम अप्पे खायची मजाच वेगळी आहे. नमस्कार, Kirti Delights And Life या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तुम्हाला असे पौष्टिक अप्पे खायचे असेल ना, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपण अप्पे बनवायला लागणारे साहित्य बघूयात. सर्वात आधी मी अर्धा कप मूग डाळ घेतली. त्यानंतर तूर डाळ अर्धा कप घ्यायची, 2 टेबलस्पून उडदाची डाळ घालूयात आणि अर्धा कप चणा डाळ म्हणजे हरभरा डाळ. तर यामध्ये मी 4 ते 5 मेथीदाणे घातले आहे आणि 1 टेबलस्पून शेंगदाणे. तर हे सर्व डाळी आणि शेंगदाणे छान 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आणि 4 ते 5 तास भिजत ठेवायचं. 1 कप रेशनचा तांदूळ घेऊयात. तर मी इथे रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. तुमच्या घरामध्ये कोणताही जुना तांदूळ अवेलेबल असेल तो तुम्ही इथे वापरू शकता. तर 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेऊयात आणि तांदूळ पण 4 ते 5 तास भिजत ठेवूयात. तर डाळी आणि तांदूळ दोन्ही पण स्वच्छ धुवून घेतले आणि 4 ते 5 तासासाठी मी बाजूला ठेवते. तर 5 ते 6 तास झाल्यानंतर बघू शकता डाळ आणि तांदूळ छान भिजलेले आहे. तर आपण मिक्सरला वाटून घेऊयात. सर्वात आधी डाळ वाटून घेऊयात. तर मी डाळ वाटताना 5 ते 6 हिरव्या मिरच्या घालूयात आणि पाणी घालूयात थोडा आणि वाटून घेऊयात. तर सर्वात आधी डाळ वाटून घ्यायची आणि त्यानंतर तांदूळ वाटून घ्यायचे. तर बघू शकता कन्सिस्टन्सी. हे सारण रात्रभर फर्मेंटेशनसाठी आपण बाजूला ठेवूयात किंवा मग 4 ते 5 तासानंतर पण अप्पे बनवायला घेऊ शकता. तर मी इथे 4 ते 5 तासानंतरच अप्पे बनवायला घेणार आहे. तर थोडा सारण मी बाजूला ठेवणार आहे, म्हणजे तुम्हाला अप्पे ज्या वेळेला बनवायचं असेल तेव्हा तुम्ही बनवू शकता. तर मी इथे थोडा सारण पातेल्यामध्ये काढलेला आहे. त्यामध्ये किसलेला गाजर घालूयात आणि बारीक चिरलेला कांदा घालूयात, कोथिंबीर घालूयात आणि मी इथे चिली फ्लेक्स घालणार आहे थोडे आणि चवीनुसार मीठ घालूयात. तर तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार व्हेजिटेबल्सचा वापर करू शकता. मी इथे गाजर आणि कांदा आणि कोथिंबीर घातलेला आहे आणि जिऱ्याचा तडका देऊयात. तर मी इथे थोडा तेल घातला आहे आणि जिरा यामध्ये घालूयात. तर मी इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे. सोडा न वापरता आपण हे अप्पे बनवणार आहोत. तर इथे सोडा वापरण्याची काही गरज नाही, अप्पे छान टम्म फुगतील. व्हेजिटेबल्स छान मिक्स करून घेतले आहे. बघू शकता कन्सिस्टन्सी. जर जास्त घट्ट वाटत असेल तर तुम्ही यामध्ये पाणी पण घालू शकता, पण हा बॅटर परफेक्ट झालेला आहे अप्पे बनवण्यासाठी. मी इथे appe pan ठेवला आहे. अप्पे पॅनमध्ये आपण थोडं थोडं तेल घालूयात. तर मी इथे तेल घातलं आहे. ब्रशने आपण असं लावून घ्यायचं आणि सारण आहे ना, कडेने आपण सारण appe panमध्ये घालूयात. जर मध्येच सारण घातला तर लगेच ते करपण्याची शक्यता असते. तर सर्व सारण मी appe panमध्ये घातलेला आहे आणि आपण यावर झाकण ठेवूयात. तर 2 ते 3 मिनिटासाठी आपण झाकण ठेवूयात. 2 ते 3 मिनिटानंतर आपण परत एकदा चेक करून घेऊयात. तर बिना सोड्याने मस्त टम्म फुगलेले आहेत. तर मी इथे ना थोडं थोडं तेल घालूयात आणि आप्पे पलटवून घ्यायचे आहेत. तर गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला आप्पे वाफेवर शिजवून घ्यायचे आहेत. बघू शकता, थंडी सुरू झालेली आहे आणि नाश्त्यासाठी काही सुचत नसेल तर ही recipe नक्की ट्राय करून बघा. लहान मुलांच्या डब्याला पण देता येईल, आवडीने खातील. तर बरेच जण डाळ आणि तांदूळ यांचेच आप्पे बनवतात, त्याच्यामध्ये काहीही व्हेजिटेबल्स न टाकता. तर व्हेजिटेबल्स घालून या पद्धतीने आप्पे बनवून बघा. आप्पे झालेले आहेत आणि दुसरे बॅच पण याच पद्धतीने आपण बनवून घेणार आहोत. तर हे आप्पे ना चटणीबरोबर खूप छान लागतात. तीळ, खोबरं आणि शेंगदाणा, लसूण, मिरची घालून चटणी बनवलेली आहे, खूप छान लागतात. जर तुम्हाला चटणीची recipe हवी असेल तर मला कमेंट करून सांगा. आप्प्यांना रंग पण सुरेख आलेला आहे, बघू शकता. तर नाश्त्याला आप्प्यांची ही recipe नक्की बनवून बघा. लहान मुलांच्या डब्यासाठी पण बनवून देऊ शकता. पौष्टिक आहेत, सर्व डाळी मिक्स करून आप्पे बनवलेले आहेत. तर ही recipe एकदा नक्की ट्राय करून बघा. तर तुम्हाला माझी ही recipe कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला बेल आयकॉन आहे, त्यावर प्रेस करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. आजचा हा संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असेच छान छान रेसिपींसोबत पुन्हा भेटूयात. तोपर्यंत बाय बाय.